Thank you sir. याच्यामुळे होईल काय सर की अ, आपले ब्लॅक स्पॉट वगैरे आहेत, तिथं ही गाडी अशी स्टेडीली उभा केली किंवा अ, चालू कंडिशनमध्ये पण आपल्याला ते केसेस करता येतील. आता आम्हाला मर्यादा काय, गाडी थांबूनच स्पीड गनच्या केसेस करावं लागतात.
करावं लागतं, पण याच्यामध्ये मुवमेंट सुद्धा होतं.
मुवमेंटमध्ये पण हे करता येईल. थोडंसं तर क्लॅरिटीचा आणि कॅमेरेचे इश्यू आहेत, आम्ही ते तसं हे पाठवलं, पण आर एन डी होऊन लवकरात ते अजून त्यात मॅक्झिमम हे येईल विजिबिलिटी सर.
ओके. ओके.
हो.
बीड जिल्हा सुरक्षा समिती आणि उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बीड यांच्या संयुक्त विद्यमाने राज्य रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीसचा उद्घाटन सोहळा आज बीड येथे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन आणि जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांच्या हस्ते या अभियानाचा शुभारंभ केला गेला. यावेळी आर टी ओ विभागामार्फत आणि जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीने उपस्थित विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करत येणाऱ्या काळात अपघात टाळण्यासाठी उपाययोजना आणि सूचना अंमलात आणाव्यात असं मार्गदर्शन केलं. अपघात घटनास्थळी मदत करावी, वाहने चालवताना काळजी घ्यावी, हेल्मेट वापरावे. यावेळी सुरक्षा सप्ताहाची सर्व उपस्थित यांना शपथ देण्यात आली. हा उदाहरणाचा कार्यक्रम ए के एस के महाविद्यालयाच्या सभागृहात पार पडला. या कार्यक्रमाला असंख्य विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी संगीता इनकर, बीड.
ते न सांगण्याचे अधिकार तुम्हालाही देतो, कारण त्या माणसाचा तो एक तास महत्त्वाचा असतो. पुढे होऊन त्याला मदत करणं, त्या एक तासामध्ये वैद्यकीय सुविधा त्याला मिळणं, जेणेकरून त्याचा जीव वाचेल, त्याला म्हणतात गुड समारिटन्स. अशीच मदत, चला तर मग आज आपण एकजुटीने ठरवूया, अशीच मदत आपण करणार, गुड समारिटन आपण होणार. आणि त्या तासाला आपण काय म्हणतो? गोल्डन आवर. त्या गोल्डन आवर आपण प्रत्येकाचा जपणार. सोनं खूप महाग झालं आहे, सगळ्यांना माहिती आहे, पण माणसाच्या आयुष्यातला हा गोल्डन आवर खूप अमूल्य आहे, जो आपल्या हातात आहे आणि जो खूप स्वस्त आणि खूप सोपा आहे. चला तर मग एकजुटीने हे ठरवूया आणि अपघातग्रस्तींना मदत करूया. कार्यक्रमात कार्यक्रमात यापुढे आपण रस्ता सुरक्षेची शपथ घेणार आहोत. सर्वांना मी विनंती करते, आहे तिथंच कार्यालय बीड यांचं नाव उभ्या महाराष्ट्रात, उभ्या भारतात त्यांनी केलं आहे आणि या विशेष कामगिरीचं कौतुक आम्ही इथे करत आहोत, कारण ते आमचं आहे. ते आमचं असलं तरी ते आपलं आहे. कारण फिटनेस हा महत्त्वाचा असतो, योग्यता ही महत्त्वाची असते, वाहनाची असो व्यक्तीची असो. ज्याप्रमाणे आपण व्यक्तीला जपतो त्याप्रमाणे आपण वाहनालाही जपलं पाहिजे. वाहनाला जेव्हा जपतो तेव्हाच आपण सुरक्षितरित्या प्रवास करतो आणि त्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो फिटनेस सर्टिफिकेट. आणि याच्या विरुद्ध चुकीच्या पद्धतीने काम करणाऱ्या या लोकांना आळा घालण्याचं काम त्यांनी केलं आहे. त्यांच्यासोबत टीम म्हणून ज्यांनी उत्कृष्ट अजूनही कामगिरी केली आहे ते म्हणजे श्री राहुल माने सर, अतुल गावडे सर, शशिकांत जाधव, पवन गायके व प्रवीण काकडे या सर्वांना मी स्टेजवर आमंत्रित करते व माननीय जिल्हाधिकारी सरांना मी विनंती करते की त्यांनी आमच्या या संपूर्ण टीमचं कौतुक करायचं आहे. सातत्याने प्रयत्न करून व सातत्याने ह्याचा फॉलोअप घेऊन व सातत्याने त्याचा मागोवा घेऊन त्या दिशेने जाऊन एक एक पाऊल पुढे जाऊन हाच हे यश गाठीशी आलं आहे आणि या सर्वांनी मिळून या गोष्टीला आळा घातला आहे.